तो ॲक्सिडेंट वगैरे झाला ना, त्याच्याबद्दल मला राजकारणापेक्षा कमी माहिती आहे, त्याच्यामुळे मी बोलायचा काही संबंधच नाही आहे. पण आमच्या सगळ्या शाळेच्या ग्रुपवर भारतातल्या वेगवेगळ्या ॲक्सिडेंटच्या एकमेकांना फुटेज पाठवत आहेत. मी म्हटलं, अरे तुम्ही ड्रायव्हरला मारताय काय? त्याला काय नाही रे, श्रीमंत लोक गरिबांना एवढ्या तुच्छतेने कचऱ्यासारखं वागवतात की संधी मिळाल्यावर गरीब लोक हात धुवून घेतात. म्हणजे म्हटलं रस्त्यावरचे सगळे लोक गरीबच असतात का? आणि त्यांना कसं माहिती ॲक्सिडेंट होणार आहे? का पंधरा वीस गरिबांचं टोळकं प्रत्येक रस्त्यावर दबा धरून बसलेलं असतं, कधी ॲक्सिडेंट होते, कधी ड्रायव्हरला पकडतंय. अमेरिकेत असं बघायची सवय नसते हो. कारण समजा निरुपा रॉय चालली आहे बी एम डब्ल्यूने आणि तिने अमर अकबर अँथनी सायकलवर ट्रिपल सीट चालले त्यांना धक्का दिला, ते तिला मारायला गेले. अमेरिकेतली कुठली निरूपा कधी पांढऱ्या साडीतून मशीन गन काढेल त्याचा नेम नसतो ना. आणि मला एक कळत नाही, समजा एखाद्या माणसाला डायबिटीस आहे, त्याची शुगर कमी होऊन त्याला चक्कर आली आणि त्याने गाडीतून जाताना सायकलला धक्का दिला, तर त्याला बाहेर काढून मारायचा? एखाद्या माणसाला सेरेबेलर स्ट्रोक झाला आणि पाय अडखळतायत तर त्याला चोपायचा? म्हणूनच लोकं थांबत नसतील ॲक्सिडेंट झाल्यावर, एकमेकांची मदत करायच्या ऐवजी पळून जात असतील. आणि मला एक कळत नाही, शौर्य दाखवायचं आहे ना, मग चांगल्या ठिकाणी दाखवूया ना. त्याला ती पाच पोरं पाकिस्तानातली ताजमध्ये घुसून मुंबईची आबरू लुटत होती, तिथे जायचं ना त्यांच्याशी मारामारी करायला. महाराजांचे वंशज होत आपण. शिवाजी महाराज औरंगजेबाच्या अंगावर ओरडले होते, हमसे भी आगे ये कोण खडा है. अरे चंद्रावर उतरणारी माणसं होत आपण. अख्खं जग भारताकडे डोळे लावून बसलाय की चायनापासून तैवानला भारत वाचवेल का? आपल्या आपण लायकीप्रमाणे कामं करूया. आपण काय एकमेकांना मारत बसलोय? आणि मला दुसरं एक कळत नाही, आपण कशी गाडी चालवतो, कशा लेन्स बदलतो, पॅ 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 सतत हॉर्न वाजवत असतो, किती गोंगाट, आणि त्याच्यावर कोणाला काय बोलायची सोय नाही. बोललं की म्हणतात की कसं चैतन्य आहे, व्हायब्रन्सी आहे. अरे व्हायब्रन्सी नाही आहे, गोंगाट आहे. अगदी आपलेपणाने सांगतोय, राहवत नाही म्हणून सांगतोय. माझा याच्याबद्दल बोलायचा काही संबंधच नाही आहे. DrRaviGodse.